आदरणीय श्री आर आर पाटील, गृहमंत्री, महाराष्ट्र राज्य यांना सादर प्रणाम. आबा, आम्हाला अभिमान आहे की एका सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आपल्या रूपानं या राज्याचा गृहमंत्री झाला. आपल्यामुळं सामान्य जनतेला दिलासा मिळालाच, परंतु आमच्यासारख्या पोलीस कर्मचाऱ्यांची व्यथाही जाणून घेणारं आपलं माणूस या पदावर आलं याचा आम्हा सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना सार्थ अभिमान आहे. आबा, आपण आपल्या भाषणाची सुरुवात नेहमीच राजर्षी शाहू महाराजांचं नाव घेऊन करता. आज आम्हालाही अभिमान वाटतो की राजर्षी शाहूंच्या या क्रांतिकारी भूमीत काम करण्याची संधी आम्हाला मिळाली. या ऐतिहासिक भूमीतला एक सामान्य पोलीस कर्मचारी म्हणून मी आपल्याजवळ माझी व्यथा मांडू इच्छितो. मायबाप, आम्हा सर्वांच्या घरांचा प्रश्न गेले कित्येक दिवस अधांतरी आहे. सध्या तर आम्ही राहत आहोत घोड्यांसाठी बांधलेल्या तबेल्यात. तबेलाच तो, तिथं काय सुविधा असणार? डोक्यावर साधं छप्परही धड नाही. फुटक्या कौलांच्या घरात आम्ही आमचं फुटकं नशीब घेऊन एक एक दिवस ढकलत आहोत. शौचालयांची दुरावस्था, गटारी तुंबलेल्या आणि कचरा कुंड्या तर भरभरून वाहणाऱ्या. यातच आमची बायका मुलं दिवसभर असतात. रात्री उशिराच काय, पण दिवसा जरी ड्युटीवरून आलं तरी वाढलेल्या गवतातनं, काट्यातनं कशी बशी वाट काढत उंदीर घुशींनी पोखरलेले खड्डे चुकवत आपलं दार शोधायचं. अशा अवस्थेत आम्ही जगत आहोत. आबा, तुम्हाला माहीत आहे, कोल्हापूर हे आंदोलनांचं शहर आहे. या आंदोलकांना तोंड देत आम्ही रस्त्यावर मृत्यूशी संघर्ष करत असतो, तर आमची बायका मुलं, आई वडील या घाणीशी आणि दुरावस्थेशी घरात संघर्ष करत असतात. आंदोलन चालू झालं की रात्रीचा दिवस होतो. अशा अवस्थेत आमच्या कुटुंबाला मरणाच्या दारात ढकलून चार चार दिवस आम्ही बंदोबस्ताला जातो. आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, पण आमच्या चिमुकल्यांना असं मरणाच्या दारात टाकून जाण्याचा आम्हाला काय अधिकार आहे आबा, काय अधिकार आहे?
आमच्या कोल्हापूरचे सुपुत्र सतेज साहेब मंत्री झाले. खूप आनंद झाला. वाटलं आता तरी आपल्याला माणसासारखा निवारा मिळेल. पण भलं मोठं फ्लेक्स आणि बॅनरच्या गर्दीत हरवून गेलेले बंटी साहेब आमच्या वाटणीला कधी आलेच नाहीत. राज्यातल्या पोलिसांच्या समस्यांवर त्यांची भाषणं गाजली, पण त्यांच्या कोल्हापुरातले पोलीस मात्र अजूनही घोड्याच्याच तबेल्यात राहतात. आमचा एकमेव आधारही आता हरवलाय. त्यामुळं आता अशी वेळ आली की ज्या कोल्हापुरातल्या आंदोलनकर्त्यांवर आम्ही लाठी उगारली त्याच आंदोलनकर्त्यांना घेऊन आंदोलन होईल आमच्या घरांसाठी. त्यावेळी त्यावेळी मात्र पोलिसांना घर देण्याच्या आमच्या मंत्री महोदयांच्या आश्वासनाला या क्रांतिकारी भूमीतनं एकही टाळी मिळणार नाही, एकही टाळी मिळणार नाही, एकही टाळी मिळणार नाही. आपला नम्र क्रांतिकारी कोल्हापुरातला एक सामान्य पोलीस कर्मचारी.